अजितदादांना एकनाथजी शिंदेला विचार ना, मला काय संबंध त्यांचा? आपला राजकीय संबंध काही फार जास्त नाही आहे. आमची मैत्री जे शिंदे साहेबासोबत आहे ते विकास कामं, दिव्यांग मंत्रालय, शेतकरी, मजूर, राजकीय आमची काही बांधिलकी कोणासोबत नाही आहे. आपली कोणासोबत बांधिलकी नाही आहे. राजकीय बांधिलकी आमची जनता आहे, ते म्हणून त्या पद्धतीनं जाऊ. आता त्यांनी तो विचार, त्यांना किती जागा भेटते नाही भेटत, अजितदादाला जागा देतं का शिंदे साहेबाला देतं का, सगळंच होऊ शकते. सगळेच भाजप लढवण, माणसं शिंदे साहेबाचे राहीन, अजितदादाचे राहीन.
भाजप माणसं अजितदादाचे आणि शिंदेचे आणि निवडणूक भाजपवरून लढेल.
हा हा चिन्ह कमळ.
जो मोठा दावा केला, तुम्ही सत्तेत आहात, तुम्हाला असं वाटते का तुम्ही सत्तेत आहात?
काय होऊ शकते, काय नाही होऊ शकत या देशात.
मग तुम्ही अं, तिकीट अगदी मागितल्या होत्या महाविका महायुतीतनं, आता कुठे मित्रपक्षांना भाजप जवळ करत नाही असा आरोप आहे. तुम्ही अं, सतत महायुतीत राहाल की काही वेगळं?
आता तुम्ही सांगा, महायुतीचं सोळा, आता शिवसेनेनं अठरा वीस जागा लढवल्या होत्या आणि त्याच्यातल्या पस्तीस जर भाजपच लढत असेल तर मग शिंदे साहेबाची शिवसेना दिसली पाहिजे का नाही? तुम्ही एक ज-, सोबत घेऊन जर बगलीतच दाबून ठेवा तर बिचवाकळ्या काय म्हणतात त्याला, बिचवाकळ्याची वेळ नाही आली पाहिजे. नाही,
पाकिस्तान आणि अफगाणिस्तानवरून जीवे मारण्याची धमकी आल्याची आताची माहिती आहे. या संदर्भात राजापेठच्या पोलिसांमध्ये तक्रार सुद्धा दाखल झाली. तुमची काय प्रतिक्रिया आहे?
मला वाटतं अशा धमकी देणाऱ्याला शोधलं पाहिजे. पाकिस्तानात जाऊन खरं तर आता मोदीजी सक्षम पंतप्रधान आहे, त्यांना ओढून आणा पाकिस्तानातून, अफगाणिस्तानातून. त्यांचं सरकार असताना एवढ्या पाकिस्तान आणि एवढ्या दुरून जर धमकी येत असेल तर हे मोदी साहेबांच्या केंद्र सरकारवर प्रश्नचिन्ह आहे. मोदी साहेब प्रभावशाली व्यक्तिमत्व या देशामध्ये आहे आणि त्यांच्या नेतृत्वामध्ये त्यांच्या खासदाराला धमकी येत असेल तर मग राहिला कुठं कायदा व्यवस्था? आणि ते आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या धमक्या मान्य करतो, दिल्लीहून आली असती किंवा एखाद्या गावातून आली असती, एकदम पाकिस्तान अफगाणिस्तानहून जर हे येते तर हा मोबाईल कसा गेला, कोण आहे, हे शोधलं पाहिजे सगळं.
असदुद्दीन ओवैसी याच्यामागे असदुद्दीन ओवैसी आणि इम्तियाज जलील असल्याची जी माहिती आहे, जे आरोप आहे जे रवी राणांनी केला आहे, असदुद्दीन ओवैसी आणि इम्तियाज जलील याच्यामागे आहे.
का नाही? आता कसं आहे, आता हे निवडणूक आहे, यांना एका धर्माला टार्गेट करावंच लागेल. आणि आता कुठं जमलं नाही तर आम्ही झेंडे बाहेर काढतो. काही जमलं नाही आपलं, मुद्दे संपले का झेंडे बाहेर येतात, ते आता झेंडे बाहेर येणारच आहे. हिरवा येईल, निळा येईल, भगवा येईल, लोकांना समजून घेतलं पाहिजे. काय हे जे आता जे वेळेवर झेंडे काढतात हे कोणासाठी काढतं? लोकांसाठी काढतं का स्वतःसाठी काढतात?
भाऊ, एक शेवटला प्रश्न, आम्ही.
भाऊ, भाजप म्हणतं की आम्ही म, चारशेच्या पार जाऊ, त्यामुळे तुमचा वाटा किती असेल?
तर मला काय, माझा काय वाट्याचा संबंध आहे? लोकसभा आमच्यासाठी दुय्यम आहे, विधानसभा प्रथम आहे. त्यांना त्याच्यात किती वाटा, त्याच्यात काही आमचा संबंध येत नाही. माझं असं मत आहे का आम्ही भाजपला काय सांगतो आहे का विधानसभेचं बोला, विधानसभेची बोलणी नाही तर मग ते चारशेच्या वाट्या संबंधात मला काय संबंध येतो?
आता पण ज्या महायुतीच्या स- बैठक झाली, असं तुम्हाला काय आमंत्रण आलं होतं? तुमच्या काही बोलणी झाली होती राज्यामध्ये?
मला आमंत्रण आलं नाही आणि आमंत्रण आलं तर मला जायची इच्छा पण नाही आहे.
तुम्ही याआधी पण सांगितलं की अ, मी म- महा- Maharashtra मध्ये चार ते पाच जागा लढवेल. आता काय भूमिका आहे तुमची?
आता मला असं वाटतं का एकंदरीत जी अवस्था आहे सध्या ती आमची लढण्याची नाही, मानसिकता नाही आहे. आमची मानसिकता आहे विधानसभेची.
म्हणजे लोकसभा लढणार नाही?
अमरावती किंवा अकोला लढू, दोन जण.
दोन जागा.
हो.